तब्येत खराब होते आजी गायछाप खाल्ल्याने.
हा, काही नाही, पाच मिनिट, दोनच मिनिटं खाते मी.
काय खाता तुम्ही दोन मिनिटं?
हा.
दो ही बार खा रहे ना खाना खाने के बाद.
दिन में दो बार तो क्या खा रहे?
तमाकू.
हाँ क्या?
सकाळी आणि संध्याकाळी.
<laughs> इसको बोलते हैं अश्विनी को, तू भी खा रही मेरी तमाकू दे.
मग आजी अश्विनीला सवय नाही लावायची.
नाही रे बेटा,
हा,
<laughs>
नाही रे बेटा, अश्विनी लावणार नाही, कधी लावणार नाही.
ही सवय घाण आहे आजी, ती लहान आहे अजून. आजी अश्विनीला सवय लावताय तंबाखू खायची.
आजी म्हणते मला म्हणते पुरी द्या आजी, मी खातच नाही तर तू पुरी कोण देऊ?
हे बघा, आजीची सवय काही मोडायला तयार नाही आहे.
मी सांगते तिला पुडी घेऊन ये ताईकडून पुडी आण.
और उधर से पहले झाड़ू निकाल लेना भाई.
आणि मेरे को तुम उधर जान दे हो
खूप गोंधळ असतो यांचा. दोघ दोनच आहेत पण खूप गोंधळ करता या.
किधर?
तुम्हारे पीछे.
आ जाओ.
म्हणजे आता सवय होऊन गेली यांची. अश्विनी कुठं झाडू मारते, उठ उठ करते आपल्याला. हा, यांचं काय चाललंय इकडे? आजी आप उधर जाओ पीछे. आजी तुम्ही मागे जा, ते आजीच्या मागे बसा खुर्चीवर, पडून जाणार.
होय हो. अगं मला चालू तर दे बाई.
ओ भाई पोड़ी दे, कहीं समझ नहीं पड़ रही हमको.
मला पुडी दिशीन तेव्हा संडास होईल.
ठीक आहे,
गायडाची सवय पड पाडून टाकली आहे संग.
गंदी पण आहे म्हणे, मग गंदी सवय दे म्हणे.
आता माझी गंदी पटक काय करू बाई सांग, काय करू?
मग गंदी सवय म्हणे कोणाकडे बी मागते
इकडं बाय. आजी काय मागते?
पुरी मागता, कोणाकडे बी पैसे मागता.
आजी कोणाजवळ पण पैसे मागायचे नाही.
मला गंदी सवय लागली म्हणे मागे.
आजी कोणाजवळ पण तंबाखूची पुडी खायला पैसे मागतात, मी जर नाही दिले तर.
अरे पैसे असून पैसे भेटत नाही मला, मग काय करू सांग.
वो ला झाड़ू ला खराटा.
दम पकडो आजी, मैं तुम्हारे पीछे
अश्विनी काय आवडते? खरडा आण अश्विनी.
हो बाई.
बघा इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आजीला गणपती बाप्पाच्या मंदिरावर न्यायचं होतं आज.
हम कल इसको बोला था चल मंदिर अपन चलते ये वाले.
नाही ना, वो नाही बोल रही ती हे अश्विनी.
कौन?
इकडे मागे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपण आजीला मंदिरावर घेऊन जाणार आहे. आजी जाएंगे अपन, कब जाना है?
कब आ रहा पंकज भैया?
पंकज भैया ने तो कुछ बोला नहीं कब आ रहे करके.
बाई मी आता माई आली की चालली जाईल ग ताई.
वही तो मेरे को भी नहीं बोला. मैंने अभी उसको जीतू को फोन करा, मैंने कहा कि पूछ लो जरा कब आ
ताई
हाँ,
रहा हो.
माई आली की चालली जाईल.
माई आल्यावर तुम्हाला घरी जायचं आहे, काही हरकत नाही, ठीक आहे.
हो बाई.
आजी जर माई तुम्हाला घेऊन गेल्या तर मला काही हरकत नाही.
क्यों कौन आने वाला तो आया नहीं अभी तक.
मा मला खैरनार डॉक्टर सुधरेल बाई, चालता येईल मला.
क्यों?
आजीचं म्हणणं आहे मला करणार डॉक्टर सुधरवून टाकेल, पण आजी घरी काळजी कोण घेईल तुमची?
हो मग काळजी घेणारे आहेत माझी.
माई तर निघून जातील लगेच एक दिवसात.
माझी संगीता आहे ना,
आजींना घरी जायचंय आणि आजींच्या घरी कोणी नाही करायला.
संगीता आहे संगीता.
मला संडास होत नाही पुरी खाल्ली.
अश्विनीला काही घ्यायला पाठवलं ना की अश्विनी तिकडेच राहून जाते.
मैत्रिणी भेटून जाता तुला.
अश्विनीला ना.
हम्म.
हम्म. पिंकी, इकडे इकडे.
मैंने बोला दादा आया था सुबह, तो बोले कब आया था, मेरे को क्यों नहीं बोला?
हाँ, वो सोए थे, ये बोल रहे थे जल्दी उठते नहीं है, जल्दी उठना सुबह, उसको उठा देना आवाज देके.
बोला भाई इसको.
हम्म. ए, आजीला कोणाचा फोन आला काय माहिती आता. कोणाचा मोबाईल वाजतोय?
मला काय
कुठे मोबाईल?
तिथे बघ कुठ ठेवला तिने.